हळदीला जायचं आहे आणि गाडीचा टायर झालेला आहे पंक्चर.
आता घरी का नाही जायचा?
आता घरी नाही जायचं, आता इथं हळदीतच झोपायला लागेल.
सो गाईज, आता आपण स्विमिंग पूल भरायला मला दे ब्लॉग.
सो गाईज, हा हा
एक मिनिट तुला देतो. सो हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आणि आताच ब्लॉग स्टार्ट करायच्या आधी सोनाने बडबड केली आणि तुम्हाला समजलं असेल की आम्ही आता स्विमिंग पूल बनवत आहोत.
हो सो गाईज, एवढा लेट व्लॉग चालू केलाय ना आम्ही.
दाख थांबा
आणि त्या ब्लॉग चालू करायच्या आधी आम्ही एवढी मेहनत केलेली आहे ना गाईज, आम्ही पूर्ण
हा ना.
गाई.
टेरेस धुतला. आता तुम्हाला सगळा टेरेस आणि सगळं सोना दाखवेल बघा.
सो गाईज सो गाईज ऐका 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 ऐका
आता गाईज, आता मी स्विमिंग पूल दाखवणार.
ऐका. सो गाईज सो गाईज अख्खा टेरेस मामाने धुतलाय आणि याच्यात जास्त हवा मिनी भरले.
टन टन.
मग हिचा ही सोनाने काही काम केला ना मामा?
मिनी मामा, मिनी पण भरला.
काहीच नाही केलं मग काय भरलाय तुम्ही?
तो एवढूच हवा काय.
ए डिडू डिडू
मला जमला नव्हता.
इथे टेबल उठे.
जा ठेव भूत नाचेल.
आणि गाईज आता हे बघा, आम्ही हा स्विमिंग पूल बनवत आहोत
आता मला जायचे.
आणि याच्यामध्ये आम्ही हवा भरतोय. त्याच्या आधी हा स्विमिंग पूल बनवण्यासाठी
पहिले आम्ही पाईपच टाकलो.
आणि आम्ही पूर्ण टेरेस धुतला. तो टेरेस पण दाखवा आपण किती साफ धुतलाय.
सो गाईज सो गाईज मामा ऑनेस्टली सांगा, जास्त हवा कोणी भरले आहे स्विमिंग पूल मध्ये?
हवा दिदूनी भरली, टेरेस मी धुतला. सोना तू काय केलं का? ब्लॉक घेऊन फिरते.
मी नाचली.
सो गाईज, हा हा तुट्टूचा बॉल आहे.
आणि काय सोना कशी नाचली तुम्हाला दाखवतो. ए तू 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 पहिले तू हे हवा भर.
हा तुट
तू कोणत्या गाण्यावर नाचत होती तो, तो बोलून नाचव.
वर्तमान आको का धोका,
नाही
हा तोच वर्तमान आखो का धोका आहे.
वर्तमान आको का. मला नाही गाणी बोलता येत.
सो गाईज, तुट्टूचा बॉल आहे. तुट्टू तर घेत नाही, आम्ही घेतला मग स्विमिंग पूल मध्ये.
मी
हम्म, तू गे नाचून दाखव पहिले, नाचून दाखव. इथे इथे समोर आहेस, इकडे सरक, इकडे सरक.
दीदी, तू गाणी बोल.
हा
वर्तमान आंखों का धोखा, भूत सीखने का मौका, भविष्य उम्मीदों की नौका, आज मेरे संगीत से धोखा, ना कोई चांदी का कोका, दिमाग में केवल ना कुछ ना कुछ बोलते रहना, धरती एक माया नगरी है, आवाज से आवाज सुनो.
अजून एक गाणं होता ना.
कोणता तू बोल ना, तुला माहिती असेल ना, तू नाचते तर.
ए डोसा.
नाही तसंच ना, नटीने मारली मिठी मला नाचत होतीस ना तू?
तू आतूकडे कोणत्या गाण्यावर नाचत होती?
वर्तमान रात रात्रीच फक्त वर्तमान. ए दीदी, रात्री नाही.
तो तो नटीने मारली मिठी, नटीने मारली मिठी, तो वाला नाचत होती ना तू?
ए ए रात्रीचे ना.
नाही. सो गाईज, आत्तूकडे गेलेलो ना आम्ही, माम दादा झोपला, उठला ना उशीर होऊन असं बसून उशीर सगळ्यांना मार, आम्हाला तिघांना मारत होता.
हा मग झोपून म्हणाला आणि मला आणि दीदीला
हा का?
हा
सो गाईज आता आम्ही तोपर्यंत
झोपत असं असं उठला,
मग त्याच्यानंतर आम्ही रील्स बनवले. त्याच्यात
असं केलेला.
एक लाईक होता ते माझ्या डॅडीने केलेला, एक लाईक होता तो माझ्या मोठ्या आत्तूने केलेला.
आणि ना आतून ना ब्युटिफुलला काय टाकलेला.
अरे बाई, ब्युटिफुल तुमची काय स्पेलिंग लिहिलेली वेगळीच.
काय लिहिली?
अच्छा, सो चला आम्ही आता हा स्विमिंग पूल पहिले, अरे गप्प बसा, पहिले हा स्विमिंग पूल पहिले ते काम करायला लक्ष.
अरे काय माफ करिये जी,
ओके, आशीर्वाद
चापट मारले होती.
आशीर्वाद आशीर्वाद. आम्ही आता हा स्विमिंग पूल भरून घेतो. मग आम्ही त्याच्यामध्ये पाणी भरत पण ठेवलं आणि पाणी पण थोडासा भरलाय. मग पाणी भरल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये मस्तपैकी पोहणार आणि पोहून झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत हळदीला.
सो गाईज
सो पटापट हा त्याच्यामध्ये खेळून घ्यायचंय.
सो गाईज आमचा प्लॅन होता आज मॉलला जायचा आणि आम्ही झोपलेलो, कारण की आम्ही चार वाजता झोपलेलो.
हां, आम्ही रात्री लेट आलो आणि मग चार वाजता झोपलो म्हणून आम्ही
चार वाजता झोपली तरी मी ना, तर मी झोपतच नव्हती. मला झो- मी मम्माला बोललेली मी नाही झोपत.
सॉरी शक्तिमान. चला चला आवा बरा पटापट आवा बरा.
मी
हम्म जाऊ त्याच्यात पाणी तर भरू दे पहिले, पहिले का जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे ना ते पूलमध्ये. अरे भरला ना थोडासा.
थोडासा म्हणल्यावर काय
जाऊ दे ना रे
जा बाबा जा, तुम्हाला जायचं तर जा. हे काय एवढूशा पाण्यात काय खेळाल तुम्ही सांगा.
खेळू भरल्यावर बसू का?
मामा. केस बांधा
केस काय करू, मला नाहीत बांधता.
बांधा ना
मला येतो बांधता, पण
वरती ना बांधता.
हा सोनाला बांधायला सांग.
मला येतो बांधता. मला मामा बसू.
बस.
ए थंड पण नाही पाणी.
तुला तिने बघा काय घातलंय मामा. मम्मा बोलते ते काढ आणि बदल. हे का असं मला घालायला सांगते, तिने ती एवढी मोठी हे काय
ए कार चाल चेंज कर.
नाही
बॅड गर्ल. सो चलो आम्ही निघालो आता.
गाणे दे.
<laughs>
एवढी घाण दिसते. का बोलली?
काय बोलली तू, कशी गो बोलली त्याला मग तिला? सो आम्ही चाललो आता हळदीला. आणि मम्मी रेडी आहे तू? टँटॅन इकडे बोल, कशी दिसते मी बोल.
नको, चांगली ना दिसत.
वा वा, विक्रांत पाटीलची मम्मी विक्रांत पाटीलची दिस सारखी दिसते म्हणजे चांगलीच दिसते. माझ्यासारखी दिसते की नाही तू? काहीच तुम्ही सांगा. हा, आमच्या सगळ्यांमध्ये कोण कोणासारखं दिसतं हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. आणि हे चांगला घाल घाल चांगला घाल, ती काय माल घालून चालले?
आता तर झटकी देईन तुझा.
झटकी देईन.
अरे हे लाव का, हे लाव का
माझी तयारी कशी दिसते मी स्वतःनेच केले, स्वतःची तयारी.
हम्म मस्त.
मम्मा, हे कर, हे लाव का?
हे तर घातलेले ना.
मग अजून कुठल्या चान्स नाही मला काय घालायला.
तुझी मेकअप कोणी केले सोना?
मिनी
स्वतःनीच. आणि ते आय शॅडो कोण लावला?
मिनी
I shadow स्वतःने पिंक लावला, अक्का ब्लॅक लावला, अक्का डोला घाण केलेला ब्लॅक ब्लॅक.
आता कशी दिसत मग?
शी
अक्का डोला ब्लॅक ब्लॅक केलेला.
स्वतः बघ की किती घाण दिसतो.
फक्त माझंच डोले चांगले दिसत होते ब्लॅक ब्लॅक.
मोठाला मला घाण शी बोलायला, मोठाला मला शी
काय
सो गाईज
बोलायला.
कोण
तू
तू दिसतेच घाण तर तुला शीच बोलेन ना.
मग तू मग तुझे हे बघ ब्लॅक ब्लॅक घालतो नुसता. कुठला अजून नाही घालू शकत काय वाईट वाईट.
सो गा
पंढरी शेठ फडके विगरवाला बिंजोड शेकडेवाला.
आता तर दिसत पण नाही. सो गाईज सोनाने वरनच लावलाय, म्हणजे तिने
चुप.
दरवेळेस मला मारत बसते, लात मारून कराटे मारून.
ए कराटे बाबा,
येतं मला.
कराटे चला येत का तुला? कर
मला दिसलं नाही पण तू तुम्ही ए दीदी,
तुला कराटेचा पी तरी येतो का?
तिला सर नाही कराटेसाठी मला आहे.
ए मामा, दीदीचा कुठला टाईल होता, दीदी तेव्हा छोटी होती, अशी करायची,
तुला कराटेचा? आणि तू कशी करते? ए काय बोलतोय मी?
अशी करायची.
हा सो आम्ही पोचलो आता तिसगावला आणि इकडे लाइटिंग मध्ये आम्हाला प्रणय घ्यायला आलाय. हो
लाइटिंग आहे, चल.
घाऱ्या बघा, यो घाऱ्या, नवऱ्याचा घाऱ्या बघा. ए सोना, यो कोण आहे? तो कोण आहे? घाऱ्या कोण आहे? कोण आहे?
हा मी का सांगू ना.
कोण आहे तो? चल मग मी का सांगू. दिदू हात पकड. दीदी यो कोण आहे? कोण आहे तो? घाऱ्या, घाऱ्या. हा, आणि ते आपल्या युट्यूब फॅमिलीची एक छोटीशी मेंबर भेटली आहे बघा. तू ओळखते का? ओळखते आईला?
मग ती बघते ना, लॉक बघते.
<laughs> जा तू पण तिथं.
ये दीदी तू पण.
ना दीदी.
या ये काय पाहिजे बायांना मान आणि मोटारीचे नांदार माझ्या
बाया आल्या पोरा बालाची केलेल्या मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांचा कागद तुम्ही रुसल्या, बायांचा कागद तुम्ही उसल्या. आपले महाराष्ट्राचे लाडके, सर्वांचे लाडके अक्कासाहेब यांचं स्वागत आहे इथे. काय पाहिजे बायांना?
बा बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे.
हे सर्वा निघाला गो निघाला गो बायांचा एक गेला. सर्वा निघाला गो निघाला गो बायांचा एक गेला. सर्वा निघाला गो निघाला गो बायांचा एक गेला. सर्वा निघाला गो निघाला.
नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे.
अन सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, माणसानं सोनियाचा हार गो.
सो आम्ही आता आलो घरात आणि इथे समोरच पिसाईचा फोटो आहे बघा, मस्त असा, मस्त आहे ना.
भारी बनवलं ना, म्हणून आवडलं. मी डायरेक्ट तिथं बघायला गेलो तिसईचं.
सो आता इथे त्यांचा फोटो फोटोशूट चालू आहे, यांचा फोटोशूट आणि आमचा खाऊ शूट. काय ग मम्माचा फोटोशूट आणि आपला खाऊ शूट.
मम्मा फोन आले.
सो इकडे मम्मीचा मान सन्मान, सवाशणीचा मान, हळदी कुंकवाचा.
पाच महिन्याचं असतं.
पण घेतो. ब्लर होतोय.
आमा होरी वाल्याची दर्यावरी हयलय फिरती, लाटांवरी डोलल होरी तवा समिंदरा येईल भरती. दर्यावरी हयलय फिरती, लाटावरी डोलल होरी तवा समिंदरा येईल. चला चला वाजत गाजत नाचत बाया सोडूया होळीला, सोडूया होळीला. सेन आयलय गो आयलय गो विशालचे हळदीचा कधी आनंद मामना.
चिमुकल्यांनी ओळखलं बघा.
तुला वागवेल गो लेकीसारखी, तुला वागवेल गो लेकीसारखी. या बारम गदादानी मन दिला हिरवा चुड्याचा, मन दिला हिरवा चुड्याचा, मन दिला हिरवा चुड्याचा. या लता गदाईनी मन भरली माझी माझी माऊ.
आई सत्वर पाव गो मला, हे सत्वाची माझी माऊली आई सत्वर पाव गो मला. मंगळवाराचे गो दिसाला नवारा खेळताई गो अंगाला, मंगळवाराचे गो दिसाला.
स्वतः यांना सगळ्यांना
चला सर्व ताईंनी वरती यायचंय.
आणि आपले सर्वांचे लाडके इथे असलेले रील स्टार तसेच चांगले ब्लॉगर विक्रांत दादा, तुम्ही सुद्धा यायचा स्टेजवर प्लीज.
चला.
अन स्वयंपाक करतो
विशालच्या लग्नाला चटणी बहीण गो करवली, आणि विशालच्या लग्नाला मोनिका बहीण गो करवली, आणि विशालच्या लग्नाला मोनिका बहीण गो करवली, आणि विशालच्या लग्नाला साखरपुडा झाल्याने हल्दी बिहायली हो, साखरपुडा झाल्याने हल्दी बिहायली. असा दारी मांडव सजवला, असा दारी मांडव सजवला, मोनिका बहीण गो करवली, पूजा बहीण गो करवली. आणि विशालच्या लग्नाला पूजा बहीण गो करवली, आणि विशालच्या लग्नाला मोनिका देवाला बसून सकऱ्यामध्ये, हे बसून सकऱ्यामध्ये. आमचा मुकुंद दादा सरक जिंकला टिकाऊ आट्यामध्ये, आमचा मुकुंद दादा सरक जिंकला टिकाई आट्यामध्ये, आमचा मुकुंद दादा.
एक फटाका लागे ना याच्या.
बाई दिसाया साधा भोला बाईन आट्यामध्ये, आमचा विक्रम दादा शर्यत जिंकलाय कल्याण आट्यामध्ये. विक्रम दादा शर्यत जिंकलाय कल्याण आट्यामध्ये, आमचा विक्रम दादा शर्यत जिंकलाय कल्याण आट्यामध्ये. छापा उडवला त्यांचं मीच आलंय बघा, हाताच्या पाव. विक्रम दादाला हरवायचं सोडा न पाटील वाड्यावर येऊन बघा, विक्रम दादाला हरवायचं सोडा न पाटील वाड्यावर येऊन बघा, हरवायचं सोडा न पाटील वाड्यावर येऊन. आरा देतो यशोद पोलीस वाला विचारतोय बघा ज्याला त्याला, आरा देतो यशोद पोलीस वाला विचारतोय बघा ज्याला त्याला, मुकुंद दादाला न्यायाला, आमचे दादाला न्यायाला.
हो, या ठिकाणी आपले मुकुंद जावई.
आनंद झाला साऱ्या दोस्तांना, आनंद झाला साऱ्या दोस्तांना.
सो आता आम्ही सगळे बसलो जेवायला. मम्मी, पप्पा, डिडू, सोना, रोशन, जयेश, यश, जतीन. जतीन मला आता माहित जतीन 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 मला आता माहित पडला. तो पण मम्मी याला रेडबुल उचलला, दुसऱ्या टेबलवर गेला. काय याला रेडबुल उचलला आणि दुसऱ्या टेबलवर गेला. काय बोल, यो कोण होता रेडबुल उचलून गेला? <laughs> आणि आमची सोय प्रणय करतोय आणि आमची सोय सगळी प्रणय करतोय.
नवीन मेंबर आहे तो, नवीन मेंबर.
साले सोय कुठं, साले सोय कुठं आहे?
सोना, तुला मुद्दा म्हणून लांब बसवला त्यांनी, तुला त्यांनी मुद्दा म्हणून लांब बसवला.
प्रणयची सोय एकदम हार्ड असते. हो,
आता इथे सागरभाई आलेले आहेत. तेच पकड, फोन घे ना.
सगळे ब्लॉगर एकदाच भेटत वाटत.
बरेच दिवसान.
हो, सगळे एकदाच भेटला आज.
हो, तुझी पण आत्मा टकलेली, परत निघणार नाही एकदा टकल्यावर आतमध्ये.
आमच्या सागर भाई दादाच्या या नावात दम हाय र. आमच्या सागर भाई दादाच्या या नावात दम हाय र. आमच्या सागर भाई दादाच्या या नावात दम हाय र. आमच्या सागर भाई दादाच्या या नावात दम हाय र. व हाय दम नाही दम कुणाला घाबरत नाही. व हाय दम नाही दम कुणाला घाबरत नाही. आमचा सागर भाई यो वन साइड हीरो हा. आमचा सागर भाई यो वन साइड हीरो हा. सागर भाई यो वन साइड हीरो हा. वन साइड हीरो हा. सागर दादा हीरो हा. अरे हाय तो नाही तो कुणाला घाबरत नाही.
आता आम्ही निघतो, बाय बाय.
बोलो बाय बाय बाय. चला चलो चला मम्मी, चला मम्मी.
हो चला
गाडी कुठे बाईंची गाडी?
माझी गाडी तिकडे आहे, या गाडीत चला.
हा, बाय.
चला, आता आम्ही पण निघतो. अजून एक हळद आहे आणि तिकडे पण जायचं आहे अजून. स्वतः इथून हळद खूप लांब आहे, तिथून हा पट्टा परत अजून एवढा लांब आहे, सातशे मीटर आहे रोड पासून ती लाइटिंग.
या सातशे सातशे मीटर.
हा सातशे मीटर. सो चला आता भेटूया आपण घनसोलीला.
ए ना, याच्यापेक्षा एक महिना आधी होला लग्न ना, याच्यापेक्षा तो डेकोरेशन भारी होता.
हा ना, आपण तेव्हा नाही, तुम्ही नाही आली, मी तर उलट इथं होतो दार्जिलिंगला तेव्हा, आणि मम्मीचा नव्हती आली.
हा,
सो चला आता अजून घनसोलीची एक हळद आहे, ती पण करायची आहे.
मची ती
गेली ती.
चला पप्पा.
मग नेली ती.
मामाला आवाज द्यायचा पण मामासोबत बंदूक असते म्हणून घाबरते.
तेव्हापासून तोंड बघ मस्तीच बंद झाली.
<laughs>
मामा आहे बाय आपला, मामा आहे.
शबनम का आशिक.
चला या,
टिचकी मारी ना. चलो
चला लवकर लवकर काम.
आता ना आता आपल्याला घनसोलीला जायचं आहे, पण मी असं बोलेन आपल्याला घनसोलीला जायचा होता, आपण आता घनसोलीला नाही जाऊ शकणार कारण मला इथून गाडी दिसते. आणि तुम्ही सांगा तुम्हाला फरक दिसतोय का? तुला गाडीमध्ये काय फरक दिसतो? टायर बघ गाडीचा. हळदीला जायचं आहे आणि गाडीचा टायर झालेला आहे पंक्चर.
आता घरी का राहायचा?
आता घरी नाही जायचं, आता इथं हळदीतच झोपायला लागेल. सो गाईज फायनली आम्ही आलो घरी आणि आम्हाला घनसोलीला जायचं होतं पण ऐन टायमाला टायर पंक्चर झाला, त्यामुळे मग घनसोली राहिली.
अर्धा अरे अर्धा
आम्ही आलो.
थांब.
रस्त्याला नाही.
मग
आम्ही गे आम्ही हळदीत गेल्यावर तेव्हा नव्हता टायर पण परत पंक्चर. आता कसं झालं मग नंतर?
या नेऊन काट्या कुट्यान लावली गाडी.
हा
आहे का? हा काय? हा
मला तेच वाटलं.
हा का?
वाटला ना मग तुझा अंदाज खरा.
आणि मम्मी इथे आल्या आल्या साडी बघत बसली आहे. पटली ना साडी?
मग साडी भारी साडी
सो, चलो. आणि इकडे काय होतं पप्पा?
पाहिजे.
ए कशाला आणून ठेवली इथं?
ती कुठं आणली? चावी करा, चावी सांगायची. काय पाहिजे?
श्रुती काय पाहिजे तुला?
रोज जाते ना औरत फिरते ना तू तरी.
चुप रे, करत बसतो तो. किती वाजलेत? रात्रीचे दोन आणि तुला आता फिरायला जायचं आहे.
दोन
बस गपचूप झोप चल.
चला चला चला
सो गाईज
कुठे जायचंय?
जायचा.
कुठे जायचं?
सो गाईज माझं हे बघ काय झालं.
तू लस्सी पिते का बाटली हे माखवते काय?
सो गाईज
ऊ चल. कोणती बाबा एकशे पाहिजे तुला आता. बस मुखात, मुखात बस.
ए या ठेवा लगेच.
चप माय मामाची मामाची शूज घाल, मामाचे शूज घाल. घे मामा शूज घाल, घाल घाल ना. अरे पण मामा बिमाना. No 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 no. काय करू का?
ए तुझेच बुट आहेत काय, त्याचे बुटा नाही आहे. ए मामा बाहुबली
बली कटकर.
काय
साठी बाय बाय.
इकडे पाहिजे.